ते मंदिर पाडणं हे खरं इतकं गैर आहे आणि आजपर्यंत असं कुणीही धाडस केलेलं नव्हतं. तरी या अशा सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये त्यांनी धाडस केलं आणि त्याचे प्रतिसाद सर्व भारतभर उमटले आहेत आणि त्याचाच हा भाग म्हणून जागोजागी निषेध मोर्चे चालू आहेत. ह्याच्यामध्ये आपण प्रवाहामध्ये सामील होऊन सर्व समाज एकत्र आला, भरपूर संख्येने आपण निषेध मोर्चामध्ये सामील झाला आणि सरकारला ह्या सर्व निषेध मोर्चाचे आणि निषेधाचे निवेदन दिलेलं आहे, सरकारकडे मांडलेलं आहे. पण सरकारची इच्छा हेच दिसते की आपण यावं आणि त्यांच्याकडे जावं. ह्यातलं खरं छुपं हे आहे. तर आमचं मत असं आहे की आपण ह्याचा जरूर विचार करावा आणि ह्याचा आपण निषेध करून सरकारला जाग आणायचं काम करत आहोत. तर ह्या सर्वांमध्ये सगळीकडे जनजागृती चालू आहे आणि आपण त्याला प्रतिसाद दिला.
अतिशय निंदनीय गोष्ट आहे. ज्यांनी हा महाराष्ट्रात नव्हे, भारतात, अख्ख्या संपूर्ण जगात शांत असा असणारा समाज jain आणि भगवान महावीर यांचं jain मंदिराचा आजपर्यंत कधी कुठल्या समाजाला, कुठल्या प्रवृत्तीला विरोध केला नाही. कायम संयमी शांत असा असणारा समाज आणि कुठल्या तरी अधिकाऱ्याने, कुठल्या तरी व्यावसायिक असेल, पुढारी असेल, त्यांना हाताशी धरून, वास्तविक मला आता अचानक कळलं की या मंदिराच्या बाबतीत कोर्टात केस चालू आहे आणि कोर्टात केस चालू असताना सुद्धा सकाळी 6च्या वेळेत येऊन जर मंदिरचे नासधूस केली जाते, मंदिर पाडलं जातं, मूर्ती आणून रस्त्यावर ठेवली जाते, तर ही निंदनीय गोष्ट आहे. मी या सर्व गोष्टीचा निषेध करून, सरकार असेल, ते पाडणारे अधिकारी असतील, त्यांचा निषेध करून निश्चितपणानं jain समाज, jain बांधवाच्या बाजूने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजसाहेब ठाकरे यांच्यापर्यंत आपल्या मोडनिंब आणि सोलापूर जिल्ह्याच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं निवेदन देऊन त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्या ठिकाणी पुनश्च ते मंदिर उभा करण्यासाठी प्रयत्न करून तुमच्या सर्वांच्या सोबत आम्ही राहतो. या घटनेचा तीव्र शब्दात मी निषेध करतो.
विलेपार्ले mumbai येथे काही अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं आपलं jain मंदिर पाडण्याचं चुकीचं काम केलं, त्याचा निषेध म्हणून आज आपण मोडनिंबमध्ये सकल jain समाजाच्या वतीनं ही निषेध रॅली आज मूक मोर्चाच्या माध्यमातून आपण इथे केली व शासनाला आपला निषेध आपण नोंदवला. खरं तर ही कारवाई अत्यंत चुकीची आहे, कारण 30-40 जणांनी यायचं आणि अचानक मंदिर पाडायचं. तिथे जिनवाणी आहे, भगवंताची मूर्ती आहे, याचा काही विचार केला नाही. काही लोकांनी, हॉटेल व्यावसायिकांनी हाताशी धरून ही कारवाई केली. पण अशी कारवाई करताना 100 वेळा या अधिकाऱ्यांनी विचार करायला पाहिजे होता आणि शासनाने विचार करायला पाहिजे होता. jain समाजावर अलीकडल्या काळात विविध माध्यमातून वेगवेगळे आघात होत आहेत. मग ते सम्मेद शिखरजीचं प्रकरण असो, काही कारण नसताना सम्मेद शिखरजी हे पर्यटन स्थळ जाहीर केलं आणि त्याचा किती आपल्याला त्रास झाला, किती आंदोलनाच्या माध्यमातून ते पर्यटन स्थळ आपल्याला रद्द करावं लागले. ज्या ठिकाणी आपण चप्पलही घालून जात नाही ते स्थळ किती पवित्र आहे, ते स्थळाला आपण पर्यटन स्थळ जाहीर केलं, त्याचा किती आपल्याला
गोष्ट आहे. तर माझं असं सरकारला विनंती आहे की कृपया jain समाजांचं माताजी किंवा महाराजांचं विहार चालू असला तर तिथं पोलीस संरक्षण द्यावं ही विनंती.
mumbai ला जे विलेपार्लेला जे jain मंदिर पाडण्यात आलं, त्या एका बिल्डरच्या म्हणण्यामुळे ती झाले आणि त्याचा सर्व jain समाज निषेध करतो. त्याचबरोबर jain समाज काय अहिंसात्मक आहे पण कायर नाही. jain धर्मामध्ये दोन हिंसा सांगितले, विरोधी हिंसा आणि संकल्प हिंसा. संकल्प हिंसेचा त्याग केलाय, पण एखाद्याने विरोध केला तर त्याला विरोधच करा असं म्हणून सांगितलेलं आहे. तर दुसरी गोष्ट जी आता मांडला बऱ्याच जणांनी मुद्दा की बऱ्याच ठिकाणी आपल्या धार्मिक स्थळ अतिक्रमण होत आहे. त्यानंतर परवाच श्वेतांबर महाराजांच्या यावर एका ठिकाणी राजस्थानमध्ये भ्याड हल्ला झाला. त्यानंतर चंपापुरीला तुम्ही गेला असेल किंवा जावा जरूर, बरेच आपलं क्षेत्र आहे, पण आता फक्त आपली मंदिर एवढी जागा राहिली, बाकी सगळं अतिक्रमण झालेलं आहे. त्याला पूर्णपणे आपण जबाबदार आहोत. आपली निष्क्रियता आपली त्यामध्ये आहे. ह्या ज्या क्रिया होऊ लागलेत हे सुद्धा आपली निष्क्रियता निष्फल आहे. तर माझी सगळ्यात विनंती आहे, ज्या वेळेला अशी क्रिया होती त्यावेळेला आपण सगळ्यांनी ह्याचा विरोध केला पाहिजे आणि शासनापर्यंत ही गोष्ट पोचणं गरजेचं आहे. आपला मोडनिंबचा सगळा jain समाज या गोष्टीचा प्रखर विरोध करत आहे आणि असं जर पुन्हा क्रिया झाली तर यापेक्षा मोठा उद्रेक होईल. विरोध सहन करू पण अन्याय सहन केला जाणार नाही, ही मी तुम्हाला सगळ्या समाजाच्या वतीने ग्वाही देतो.
ओम शांती शांती शांती.